रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज गणपती बाप्पाचं छान असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे. तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले, नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले, परिमनात मी पूजियेले, परिमनात मी पूजियेले. तुझ्या भक्तीने आता सुखाने, तुझ्या भक्तीने आता सुखाने भरले घर आंगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास, मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास, आता अंतरी उरली आस, आता अंतरी उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी अखंड राहो, सौभाग्य चांदन रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. आता मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. आता मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. सुख लाभल माझ्या जीवाला, सुख लाभल माझ्या जीवाला. गुणी भरतार माझी लेकर, गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया. काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे. तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
रामकृष्ण हरी माऊली. हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. गणपती बाप्पा मोरया.